दोन दिवस सुट्टी आल्यावर जर तुम्ही असं करत असला, ओरिजिनल कार्ड दाखवून तर.
सेवन नाईन थ्री फाईव्ह गाडी नंबर लिहिलाय.
अहो, किती टोल नाके केले तरी एका सुद्धा टोल नाक्यावर असं झालं नाही. ओरिजिनल कार्ड जर असून तुम्ही असं करत असाल, दोन दिवस जर ती सुट्टी येत असतील, त्यात बी तुम्ही असं वागत असाल तर लय अवघड आहे.
ओरिजिनल मग
किती वेळ झाला टाइमपास लावलाय? पाच पाच मिनिटं टोलवर गाडी थांबवते.
काय झालं? काय झालं गाडीमध्ये?
हा,
अच्छा, या ना इकडे या. काय झालं गाडीमध्ये? काय काय
थांबवलं थांबवलं पाच पाच मिनिटं हो टोलवर.
चालले? कशा करा चाललंय?
हा,
तुम्हाला सूट नाही आहे? हा, नाही, आम्ही सूट नाही, तुम्हाला सूट नाही आहे.
डिफेन्सला सुट नाही, डिफेन्सचा कोणाला
आता सोडलं ना आतापर्यंत एखादं पैसे देऊन द्या, काय फरक पडतो? कोणा प्रायव्हेटचे आहेत ते लोक? आणि तुम्ही कुठे लढायला चालले आहेत? नाही चालले लढायला, घरीच चालले.
लढायचा विषय नाही, पण डिफेन्सच्या फॅसिलिटी यांनी वापरल्या म्हणून काय झालं?
तर द्या एखाद्या वेळेस पैसे, काय फरक पडतो? कुठे कुठे डिफेन्सची फॅसिलिटी? काही नाही. तुम्ही हा रस्ता रस्ता कशा करता असतो? माणसाकरता नसतो.
बर
रस्ता असतो गाड्यांकरता.
काय की आता ही कार्ड चालत नाही, म्हणजे वर्दी नसेल तर कार्ड चालत नाही. सुट्टीवाले आहेत, हे फौजी आहेत.
हा हा, हे कोण फौज आहेत?
बरं, हे वर्दी नसेल तर हे कार्ड चालत नाही. हा हा,
हे हे फौज, तुम्ही फौजी आहेत? हा, तुमच्यापेक्षा हेच जास्त बोलतात, तुमच्याबद्दल जास्त आलाय.
कोण?
तुम्ही काय आहेत?
मी पत्रकार आहे, पत्रकार आहे मी.
हा, कशाचे पत्रकार हो? पत्रकार वगैरे काय नाही.
हा
हे बघा, हे हे बोलतील, तुम्ही काय बोलू नका चुपचाप राहा.
हा, अहो
नाही, सूट नाही आहे, सूट नाही आहे.
हा, चालते, चल बाजूला का.